आपण अंकाई डोंगरापाशी आलेलो आहे. बघा वर शेळ्या मेंढ्या चारणारे दिसतील. अंकाई किल्ल्याच्या मागच्या साईडला एक छोटीशी गुफा आहे, ती बघायची आहे आपल्याला. त्यामुळे आपण डोंगराच्या मागच्या साईडला आलोय. पुढच्या साईडचे सर्व व्हिडिओ आपण पहिल्या याच्यात दाखवलेले आहे. या ठिकाणी मंदिर आहे, या ठिकाणी शॉर्टकट आहे. हा समोर आपण मनमाड हायवे बघू शकतात. काही मुलं क्रिकेट खेळता इथे. या ठिकाणावर आपण जाणार आहे. छोटीशी पाऊलवाट आहे. Traveller Vinod Dhule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी विनोद धुळे आणि माझ्या संघ आहे कृष्णा घुसळे. आम्ही दोघं वर जाणार आहे गुफा बघायला. समोरचा जो गोरक्षनाथ गड बघतोय आपण, याची व्हिडिओ लिंकमध्ये टाकलेला आहे, बघू शकतात आपण. त्या ठिकाणी गोरक्षनाथांचं गुफा आहे. त्या ठिकाणी त्यांनी 15 वर्षे तप केलं होतं. ती गुफा आपण व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. समोरच ही अंकाई गडाच्या पायथ्याशी ट्रेन बघू शकतात. चला तर आपण वरती निघालोय आता. छोटीशी पाऊलवाट आहे, त्यांनी जाणार आहे आपण. विविध ठिकाणी ही वनस्पती दाखवलेली आहे आपण. तहान लागल्यावर याचा आपण रस पिऊ शकतो, गोड रस लागतो. ही अशी शेळ्या गाया जातात या ठिकाणी, पाऊलवाट बनलेली आहे.
गुहा कुठे हीच आहे का? इथं एक जण भेटलेला आहे, त्यांचं नाव विचारू. काय नाव आपलं? सुशांत गोराणे नाव आहे त्यांचं. कुठले आपण? अंदरसूलचे आहे ते. चला तर वरती जाऊया. अरे बघू आहे का ना वरती पण एखादी गुफा आहे का? हे काय समोर जे झाडू गेले ते त्या साईडला वरती. हे समोरच आपण गुहा बघू शकता ती. हे अंकाईच्या डोंगराच्या पुढच्या साईडनं अंकाई आणि टंकाईवर जाऊ शकतो. या अंकाईच्या डोंगराची मागची बाजू आहे, त्या ठिकाणी ही गुफा आहे. या ठिकाणी बरेच जण येतात पुढं, पण ही गुफा कोणाला माहीत नाही. जे पर्यटक येतात ते समोरच्या साईडला जातात आणि वरती गुफा, लेण्या, विविध प्रकारच्या लेण्या आणि वर मंदिरापर्यंत जातात. तर आपण डोंगराच्या दुसऱ्या साईडची जी गुफा आहे ती घेणार आहे. चला तर बघूया. या ठिकाणी एक टाका आहे, त्या टाक्याला पाणी बघू शकतात. इथले जे लोक आहे, जे शेळ्या वगैरे गाया घेऊन येतात, ते पिण्यासाठी वापरतात हे पाणी इथलं. चला तर मध्ये जाऊया. हे बघा, एकदम जुनं बांधकाम आहे. यामध्ये गुहा बघू शकतात आपण ही. हे बघा, विविध प्रकारच्या मूर्त्या दगडामध्ये कोरलेल्या आहे. मंदिराच्या दोन्ही साईडने आहे आणि समोर हे मंदिर बघू शकतात. या साईडला छोटंसं खणलेलं आहे, या साईडला पण आहे. मध्ये बघू शकतात.
कदाचित या ठिकाणी नक्षीकाम असेल, हे दिसत नाही आता सध्या. बाहेर येत असताना या ठिकाणी आपण टाकं बघितलं. या ठिकाणी जे झाडी उगलेली आहे याच्यामध्ये पण एक टाका आहे. वरतून दाखवतो मी तुम्हाला, खूप दाट झाडी उगलेली आहे. हे बघा डोंगराच्या ही मागचा व्ह्यू आहे, याच्या खाली आहे गुफा. हे खाली फॉरेस्ट बघू शकता, फॉरेस्ट, ही फॉरेस्टची जागा आहे, आखणी केलेली आहे या ठिकाणी आणि विविध प्रकारच्या वनस्पती लावलेल्या आहे, झाडं लावलेले आहे. या बा 10 मिनिटापूर्वी ट्रेन दाखवली होती, परत एक ट्रेन चालली. सारख्या ट्रेन जात असतात मनमाडकर आणि येत असतात.
ट्रेन नव्हती यार.
इथं हे एक बाबा आहे, यांना वाघाने धरलं होतं.
वांदर वांदर.
वाघ वाघ होता वाघ, त्याला बोलता येत नाही ते.
हे बघा पायाला कधी धरलं होतं इथं?
हा बाई, हात दाखव, हाताला दाखव. यावा हात म्हणजे सोडायला गेला ना, पुरं तोडून टाकेल होती.
हे बा वाघाने धरलं होतं.
पुरं.
काय नाव आपलं?
भिका.
भिका.
हा हा हा, काहीच नाही.
आणकायची आई. हे बघा, हे टेकड देत होते, याच्या वर आपल्याला दिसत नव्हतं. अंकाई किल्ला किती मोठा आहे हा. या ठिकाणी एक मंदिर आहे. चला तर आपण गुफा बघितली, आता आपण अंकाई किल्ल्याचे ज्या तळाशी ज्या लेण्या आहे त्या बघूया काही. चला तर हे ठाणगावचे आपल्याला काही मित्र भेटले, चला वरती जाऊन बघू.
थोड्याशा वर आल्यानंतर या जैन लेण्या दिसतील आपल्याला इथं. ह्या सर्व लेण्यांचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे आपण, व्हिडिओच्या लिंकमध्ये दिलेला आहे. संपूर्ण अंकाई किल्ला आणि टंकाई किल्ला याचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, लिंकमध्ये दिलेला आहे, बघू शकतात आपण. हे अंकाई किल्ल्यावरच्या जैन लेण्या आहे या ठिकाणी.